राज्य शासन शासन आपल्या दारी या उपक्रमाच्या माध्यमातून समाजातील तळागाळातील सर्व घटकांना विविध योजनांचा थेट लाभ मिळवून देत आहे. शासन जनहिताच्या कार्याला नेहमी प्राधान्य देत आहे व पुढेही देत राहील, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. हनुमान चालीसा चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित अमरावती येथील हनुमान गढी इथं प्रसिद्ध कथावाचक पंडीत प्रदीप मिश्रा यांच्या शिवमहापुराण कथेचा शुभारंभ मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत झाला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, खासदार नवनीत राणा, आमदार रवी राणा, चंद्रकुमार जाजोदीया, सुनील राणा आदी उपस्थित होते.
त्यामुळे या राज्यामध्ये सर्व समावेशक या ठिकाणी निर्णय घेण्याचं काम आपलं सरकार करतंय आणि म्हणून शासन आपल्या दारी सारखे कार्यक्रम लोकांना थेट घरापर्यंत जाऊन योजनांचा लाभ आपण देण्याचं काम करतोय. आणि म्हणून आणि म्हणून आपण लवकर आहे होईल आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.
मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की शासन सर्वसामान्यांच्या हितासाठी सर्वंकष प्रयत्नरत आहे. या राज्याची वाटचाल प्रभू श्रीराम आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर सुरू आहे. अयोध्येच्या धर्तीवर येथील हनुमान गढी इथे एकशे अकरा फुटी भव्य रामभक्त हनुमानाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होत आहे. ही अभिनंदनीय बाब असून हनुमानाच्या नावारूपाला शोभेल असे हे ठिकाण भविष्यात जनसामान्यांचे आध्यात्मिक तीर्थस्थळ बनेल. शिवमहापुराणातील शिकवणाची समाजाला आवश्यकता आहे. सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, महिला व युवकांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासन रामराज्य निर्माण करणार असल्याचं मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान हनुमान मूर्तीचं चरण पूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. प्रारंभी शिवमहापुराण कथावाचक पंडीत प्रदीप मिश्रा यांचे मुख्यमंत्र्यांनी स्वागत केले.
त्यांचं मी अभिनंदन करतो, बांधवांचं देखील अभिनंदन करतो. हनुमान चालीसा ट्रस्ट तर्फे इथल्या हनुमान गढीत हनुमानाच्या भव्य मूर्तीच्या स्थापना आपण करताय. एकशे अकरा फूट उंच हनुमानजी इथं विराजमान होणार आहेत आणि अयोध्याहून कलश आपण इकडे पाठवलेला आहे, तो पोचला ना इकडे. कालच हनुमान अयोध्यावरून कलश पण आलेले आहेत. हा मी दिला, मला माहित आहे ना, तिकडे आपले सगळे होते. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं म्हणजे आमदार रवी राणा आणि खासदार नवनीत राणा यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. त्यांनाही धन्यवाद देतो की एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक एकत्र या शिवपुराण कथेसाठी आपण एकत्र आणण्याचं काम केलंय, त्याबद्दल मनापासून आपल्याला शुभेच्छा, धन्यवाद.
राज्यातील सर्वसामान्य जनतेच्या हिताचे निर्णय घेण्यासाठी हे सरकार सत्तेत आले आहे. खोट्या अहंकाराला कधीही खतपाणी घातले जाणार नाही, असंही त्यावेळी यांनी निक्षून सांगितलं. या ठिकाणी हनुमानाच्या मूर्तीची स्थापना होणार असली तरीही बावीस जानेवारीला अयोध्येत लोकार्पण होत असलेल्या राम मंदिराच्या उद्घाटनासाठी आपल्या सर्वांना आवर्जून उपस्थित राहायचे असल्याची आठवण यावेळी उपस्थितांना करून दिली. एवढ्या मोठ्या पदावर काम करताना राज्याचा मुख्यमंत्री म्हणून नव्हे तर सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच कार्य करत असून यापुढेही तसंच कार्यरत राहणार असल्याचं यावेळी विनम्रतेनं कबूल केलं. तत्पूर्वी दुपारी मुख्यमंत्र्यांचे बेलोरा विमानतळावर विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविश्यांत पंडा, मनपा आयुक्त देविदास पवार आदींनी मुख्यमंत्र्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं.